तहसीलचे तलाठी लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. तेल्हारा तालुक्यातील अकोला जिल्हा अँटी करप्शन ब्युरो दिनांक तेवीस जुलै रोजी तेल्हारा तहसीलमध्ये कार्यरत तलाठी याला हिवरखेड येथील मंडळ कार्यालय कृषी उत्पन्न बाजार समिती येथे दहा हजाराची लाच घेताना रंगेहात पकडून त्याच्यावर विविध गुन्हे दाखल केले. दिलेल्या माहितीनुसार हिवरखेड येथील तलाठी विनोद आडे व त्याच्या सोबती प्रमोद इंगळे यांनी मौजे हिवरखेड येथील ऑनलाईन प्लॉटची नोंद करण्यासाठी पंधरा हजार रुपयाची मागणी केली असता संबंधित त्यांनी तीन जुलै रोजी अँटी करप्शन ब्युरो अकोला यांच्याशी संपर्क साधून सविस्तर माहिती दिली. परंतु तक्रारदाराने तलाठी यांच्याशी तडजोड करून दहा हजार रुपये देण्याचे मान्य करीत दिनांक तेवीस जुलै रोजी आडे यांच्या खाजगी ऑपरेटर प्रमोद इंगळे यांच्याकडे दहा हजार.